आज ईव्हीएमच्या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया असेल?
आम्ही जसं प्रभागात फिरतोय, जो जनतेचा प्रतिसाद आम्ही बघतोय, तर आम्हाला इतका कॉन्फिडन्स आहे की बुवा आम्ही चारीच्या चारी सीट निवडून येऊ शकतो. जर आमच्या चारी सीटांपैकी एकही सीटाला धक्का लागला तर आम्ही समजून घेऊ की बुवा.
तर काय सांगणार आपण? या ठिकाणी बघू शकतात, अनेक लोक भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये, राष्ट्रवादीमधून शिवसेनेमध्ये, शिवसेनेमधून MIM मध्ये, MIM मधून काँग्रेसमध्ये, अशा लोकांना आपण कसं बघतात?
बघा, हे लोक स्वार्थी आहे. ज्या पक्षाने यांना पद वगैरे दिले तरी हे आज यांना सोडून दुसरीकडे जाऊ शकतात, तर उद्या याही पक्षात यांना काही नाही मिळालं तर ते तिसरीकडे जातील.
सर, काय सांगणार?
तर जसं बघितलं की बुवा
बंडखोरी करणारे भरपूर आहे, काय सांगणार?
बंडखोरी करणारे भरपूर आहे. जसं आता बघितलं मागच्या वेळेस, आता जसं बीजेपी सांगत सुटते की बुवा जर शिवसेनेचे सीट निवडून दिले तर ते फारुख शहाच्या मुलाला महापौर करतील वगैरे असं जे सांगत फिरताय. अहो, आम्ही करतील किंवा विचार करू किंवा तो विचारही नाही आमच्या डोक्यात. तर तुम्ही जिल्हाध्यक्ष असताना, बीजेपीचे जिल्हाध्यक्ष असताना तुम्ही फारुख शहाला उपमहापौर केलं होतं, त्याचं काय? त्याचं जनतेनेच विचारायचं त्यांना.
तुम्ही बघू शकता, या ठिकाणी खास 16 नंबर वार्ड मधून शिवसेनेचे जे पदाधिकारी यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया देखील दिली आहे. तुम्ही बघू शकता, 2000 रुपये जर फुली सुरू असले, जनतेला आज एकच विनंती आहे D 24 तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून, 2000 जर फुली असले तर एका दिवसाला 90 पैसे इतका म्हणजे 90च पैसे मिळतात. तर 5 वर्षाचं हे करून घ्या तुम्ही, 2000 रुपये फुलाने माणसाला विकत घेण्यासाठी काही करू शकतात. 90 पैशांनी माणूस हा विकू शकतो. म्हणून मतदान हे चांगल्या लोकांना द्या, निवडून द्या, असं देखील आज या ठिकाणी प्रतिक्रिया देताना सांगितलंय. आणि जे आपल्यासोबत उमेदवार आहे, हे शिवसेनेचे आहेत आणि आपल्यासोबत काही उमेदवार आहेत ते देखील आहेत, त्यांची देखील इच्छा आहे की योग्य ते काम करून आम्हाला निवडून जर दिले तर आपल्या प्रभागाचा व वार्ड क्रमांक 16चा विकास नक्कीच करू आणि होणारा अन्याय त्याला थांबवण्याचं काम देखील आज त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलंय. आणि पब्लिक ये सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है ये सब पहचानती है. तुम्ही बघू शकतात, आज D 24 तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून वार्ड क्रमांक 9 मधील संपूर्ण उमेदवार, 16 मधील संपूर्ण उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहे. कॅमेरामॅन निलेश डोले, जनी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र म्हणतो.